नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नातं म्हणजे दोन माणसांचं जग आणि जेव्हा हे जग अचानक तुटतं ना, तेव्हा आतून मनाची राख रांगोळी होते. आपण कितीही स्ट्रॉंग दिसलो तरी ब्रेकअप झाल्यावर मनाला सांभाळणं खूप अवघड जातं. तुम्हाला आठवतंय का ती शेवटची चॅट, शेवटची भेट, जिथे तिने काही शब्द बोलले आणि तुमचं जग थांबलं? त्या दिवसानंतर तुमच्या मनात एकच प्रश्न फिरत राहतो, मी काही चुकीचं केलं का? तिचं मन परत मिळवता येईल का? ती पुन्हा माझ्या आयुष्यात येऊ शकेल का? हे प्रश्न फक्त तुम्हाला नाही तर जगातल्या लाखो मुलांना पडतात. कारण प्रेम म्हणजे फक्त नातं नाही, ते आपलं अस्तित्व बनून जातं आणि जेव्हा ते नातं तुटतं तेव्हा आयुष्य अपुरं वाटायला लागतं. पण मित्रांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. ब्रेकअप म्हणजे the end नसतं. अनेक वेळा ते नवीन सुरुवात असू शकतं, पण त्यासाठी योग्य पद्धत हवी. फक्त सॉरी म्हटलं म्हणून किंवा सतत मेसेज केल्याने नातं परत येत नाही. त्यासाठी मानसशास्त्र सांगतं 5 स्टेप, 5 पायऱ्या, ज्या तुम्हाला तुमचं हरवलेलं प्रेम परत जिंकायला मदत करू शकतात. आज आपण त्याच 5 स्टेपवर खोलात जाऊन चर्चा करूया. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक क्लिअरिटी मिळेल, नातं परत आणायचं की स्वतःला नव्याने उभं करायचं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याच 5 पायऱ्या तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. ब्रेकअप झाल्यावर बहुतेक मुलं सगळ्यात मोठी चूक करतात, ती म्हणजे समोरच्या व्यक्तीला सतत त्रास देणं. कॉल्स, मेसेज, स्टेटस रिप्लाय, जणू काही आपण तिच्यासमोर बसून विनवण्या करत आहोत. पण खरं सांगतो मित्रांनो, हे केल्याने उलट परिणाम होतो. समोरचं मन आधीच गोंधळलेलं असतं आणि आपण त्याच गोंधळावर अजून दडपण टाकतो. तिला थोडं शांत बसायचं असतं, पण आपण सतत तिच्यासमोर आल्यावर ती अजून दूर पळते. म्हणून पहिली पायरी, स्पेस द्या. याचा अर्थ काय? काही दिवस तिला मेसेज करू नका, तिच्या स्टेटसवर रिप्लाय करू नका, जाणीवपूर्वक स्वतःला रोका. हे करायला अवघड आहे, कारण मन रोज सांगतं एक मेसेज केला तर कदाचित ती परत बोलेल. पण इथे लक्षात ठेवा, तुमची शांतता, तुमचं मौन हेच तिच्या मनाला जास्त भिडणारं असतं. उदाहरण देतो, एका मुलाचा ब्रेकअप झाला. पहिल्या आठवड्यात त्याने सतत तिला कॉल केले, मेसेज केले आणि परिणाम, ती अजून चिडली आणि त्याला ब्लॉक करून टाकलं. मग त्याने ठरवलं आता थांबायचं. 15 दिवस त्याने शांतता ठेवली आणि गंमत म्हणजे तिने 15 दिवसांनी त्याला स्वतः मेसेज केला, कसा आहेस? हे का घडलं? कारण आपल्याला मिळालेल्या स्पेसमध्ये तिच्या मनाला रिकामपण जाणवला. जिथे आपण सतत होतो तिथे अचानक शांतता आली आणि हीच शांतता तिच्या मनात प्रश्न निर्माण करते, तो खरंच पुढे निघून गेलाय का? तो मला विसरला तर? मित्रांनो, हीच सायकॉलॉजी आहे. मनुष्याला जेव्हा काही सहज मिळतं तेव्हा त्याची किंमत वाटत नाही, पण जेव्हा तेच हरवल्यासारखं वाटतं तेव्हा त्याचं महत्त्व वाढतं. म्हणूनच तुमचं पहिलं काम अंतर ठेवणे. हे अंतर म्हणजे ब्रेकअप नंतरचं हिलिंग स्पेस आहे.
तुमच्यासाठीही आणि तिच्यासाठीही. या काळात ती तिच्या भावनांना सामोरे जाईल आणि तुमच्याविषयी पुन्हा विचार करायला भाग पाडलं जाईल. लक्षात ठेवा, स्पेस देणं म्हणजे नातं सोडून देणं नाही. स्पेस देणं म्हणजे नात्याला श्वास घेण्याची संधी देणं. मित्रांनो, पहिल्या स्टेपमध्ये आपण शिकलो, स्पेस द्या, पण फक्त अंतर ठेवल्याने काही होणार नाही. त्या काळात तुम्ही काय करता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि इथेच येते दुसरी पायरी, सेल्फ इम्प्रूव्हमेंट. ब्रेकअप नंतर बहुतेक मुलं स्वतःला सोडून देतात. कोणीतरी सोडलं म्हणून जग थांबलं असं वाटतं. खाणं पिणं कमी होतं, झोप कमी होते आणि आपण आरशात बघायलाही टाळतो. पण खरं सांगतो, हीच वेळ आहे स्वतःला घडवण्याची. स्वतःला प्रश्न विचारा, मी कुठे मागे पडलो होतो? तिच्या नजरेत मला पुन्हा आकर्षक काय बनवेल? माझं आयुष्य फक्त तिच्यावर अवलंबून आहे का, की माझ्याकडे स्वतःचं एक वेगळं अस्तित्व आहे? या प्रश्नांची उत्तर शोधताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, तुमचं व्हॅल्यू फक्त एका नात्यात नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वामुळे आहे. उदाहरण देतो, एक मुलगा ब्रेकअप नंतर जिममध्ये जायला लागला. सुरुवातीला फक्त दुःख विसरण्यासाठी गेला, पण काही महिन्यात त्याचं शरीर बदललं, आत्मविश्वास वाढला, करिअरमध्ये लक्ष लागलं आणि गंमत म्हणजे त्याची एक्स पुन्हा त्याच्या प्रोफाईलवर येऊन थांबली, कारण तिला दिसलं की हा मुलगा आता आधीपेक्षा जास्त स्ट्रॉंग आणि आकर्षक झालाय. सेल्फ इम्प्रूव्हमेंट म्हणजे फक्त शरीर नव्हे, करिअरमध्ये प्रगती करा, नवीन स्किल शिका, मित्रांसोबत वेळ घाला, तुमचं व्यक्तिमत्व शाईन होईल अशा गोष्टी करा. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःला अपग्रेड करताना तेव्हा फक्त तुमची एक्स नाही तर संपूर्ण जग तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागतं. आणि हे पाहून तिच्या मनात एक विचार नक्की येतो, मी याला गमावलं का? मित्रांनो, प्रेम परत मिळवायचं असेल तर आधी स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण जो स्वतःवर प्रेम करतो त्याच्यावर संपूर्ण जग आकर्षित होतं. मित्रांनो, आता आपण दोन पायऱ्या पूर्ण केल्या, स्पेस दिलं आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंट केलं, पण नातं फक्त अंतर किंवा व्यक्तिमत्वावर टिकत नाही. नातं टिकवणारा मुख्य घटक आहे संवाद. आणि येथे येते तिसरी पायरी, पॉझिटिव्ह कम्युनिकेशन. ब्रेकअप नंतर अनेक जण इथेच मोठी चूक करतात. ते नकळतपणे जुन्या गोष्टी उघडतात, एकमेकांना दोष देतात, ब्लेम करतात किंवा लगेच वादाला सुरुवात करतात. उदाहरणार्थ, तू माझ्याशी नीट बोलत नसायची म्हणून आपलं नातं तुटलं. तुम्ही असं बोललात की समोरच्या व्यक्ती लगेच बचावात्मक होतो. नातं जोडण्याऐवजी तुमचा संवाद त्यांना तुमच्यापासून अधिक दूर ढकलतो. सकारात्मक संवाद म्हणजे काय? सकारात्मक संवाद म्हणजे ब्लेम गेम न खेळता हलक्या फुलक्या आणि सकारात्मक स्तरावर जोडणी साधणे, सकारात्मक आठवणी, आनंदाच्या गोड क्षणांवर बोलणे, हलकी फुलकी गप्पा, विषय गंभीर न ठेवता कसं आहेस इतपत साधे बोलणे, शांतपणे ऐकणे, समोरच्या व्यक्तीला संपूर्ण लक्ष देऊन न थांबवता ऐकणे, दोष किंवा अपराधीपणाच्या जाळ्यात न अडकणे. कल्पना करा, ब्रेकअप नंतर तुम्ही एक्स पार्टनरला पहिला मेसेज पाठवला, हॅलो, आज सहज एक जुनी आठवण आली म्हणून विचारलं, कशी आहेस तू?
हा मेसेज किती हलका, मैत्रीपूर्ण आणि तणावमुक्त आहे, यात कोणताही दोष नाही किंवा भावनात्मक दबाव नाही, यावर नक्कीच सकारात्मक प्रतिसाद मिळेल. ठीक आहे, तू कसा आहेस? यामागचं मानसशास्त्र लक्षात ठेवा. तुमच्या शब्दांमध्ये जादू असली पाहिजे. तुमचा संदेश इतका सकारात्मक आणि निरागस हवा की समोरच्या व्यक्तीचं मन आपोआप मोकळं होईल. जर तुम्ही जास्त इमोशनल किंवा दोष देणारे राहाल तर ते डिफेन्सिव्ह होतील. पण तुम्ही जेव्हा हलक्या मैत्रीपूर्ण स्वरात संवाद सुरू करता तेव्हा त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण होते. हा अजून माझ्यासाठी फ्रेंडली का आहे? याच्या बोलण्यात राग नाहीये, याचा अर्थ हा खरोखर बदललाय का? याच पद्धतीने हळूहळू आणि नैसर्गिकरित्या तुम्ही त्यांच्या संपर्कात राहू शकता. हा सकारात्मक दृष्टिकोन त्यांच्या मनात तुमच्यासाठी पुन्हा जागा निर्माण करतो. सकारात्मक संवाद नुसती बोलण्याची कला नाही, ती तुमच्या बदलाची आणि मानसिकतेची अभिव्यक्ती आहे. मित्रांनो, आता आपण स्पेस दिलं, सेल्फ इम्प्रूव्ह केलं आणि पॉझिटिव्ह कम्युनिकेशन सुरू केलं. पण नातं पुन्हा जोडण्यासाठी आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, गुड मेमरीजला स्मरण करून देणं, म्हणजे गोड आठवणींना उजाळा देणं. ब्रेकअप नंतर मनात फक्त ताजे वाद, चुका आणि निगेटिव्ह मेमरीज घर करून राहते. ती गप्प का होती? आपलं नातं का तुटलं? माझी काय चूक होती? या नकारात्मक विचारांच्या गर्दीत मनाला गोड आणि सकारात्मक आठवणींनी पुन्हा आकर्षित करणे आवश्यक आहे. मनाला सुखद अनुभव जास्त भावतात. जुन्या आनंदी क्षणांची आठवण मनातील नकारात्मकता दूर करून त्या जागेवर माधुर्य आणि आपुलकीची भावना निर्माण करते. उदाहरणार्थ, एका मुलाने आपल्या एक्स पार्टनरला मेसेज केला, तुला आठवतंय का पहिल्यांदा आपण गप्पा मारत होतो ते कोपऱ्यातलं कॅफे? आज सहज आठवण आली. या एका साध्या मेसेजने काय साधलं? मनात लगेच गोडसर आणि सुखद भावना निर्माण झाली, कारण याने नवीन तणाव किंवा वादांना नव्हे तर जुने आनंदाचे क्षण आठवून दिले. कसे कराल गोड स्मृतींचे पुनरुज्जीवन? या स्मृती फोर्सफुली आठवण करून देऊ नका. तुमच्या मेसेजमध्ये, बोलण्यात किंवा लहान कमेंट्समध्ये त्या हळुवारपणे डोकावू द्या. हलकी फुलकी आठवण, तुझ्या त्या जुन्या फोटोतलं टी शर्ट आजही खूप छान आहे. मैत्रीपूर्ण विनोद, तुमच्या दोघांमध्ये असलेले इनसाइड जोक किंवा आठवणींवर आधारित हलके विनोद वापरा. जागेचे संदर्भ, आज त्या रस्त्यावरून जात होतो आणि आपल्या पहिल्या भेटीची आठवण झाली. यामुळे समोरच्या व्यक्तीचे मन हळूहळू नरम होऊ लागते आणि तुम्ही पुन्हा सकारात्मक, सुरक्षित जागेत प्रवेश करता. सर्वात महत्त्वाची टीप, गोड आठवणींना उजाळा देताना जुन्या दोष किंवा अपराधीपणाची भावना कधीही मध्ये आणू नका. आपल्याला आठवतंय का आपण किती आनंदी होतो, पण तू असे बोलल्यास लगेच तणाव वाढतो. फक्त आनंदाच्या क्षणावर लक्ष केंद्रित करा. गोड आठवणींना उजाळा देणे हे फक्त शक्तिशाली साधन आहे, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीचे मन तुमच्यासोबत घालवलेल्या आनंदाच्या क्षणांकडे नैसर्गिकपणे आकर्षित होते. आणि आता येते शेवटची पण एकदम महत्वाची पायरी, slow and natural reconnection. Breakup नंतर अनेक लोक इथेच घाई करतात. मी लगेच मेसेज करतो, मी लगेच तिला भेटायला बोलवतो. अशी घाई नातं पुन्हा जोडण्याऐवजी ते कायमचं तुटण्याची शक्यता वाढवते. घाई का टाळावी? समोरच्या व्यक्तीचे मन एका रात्रीत बदलत नाही, ते फक्त हळूहळू आणि टप्प्याटप्प्याने उघडते. जर तुम्ही लगेच जोरदार प्रयत्न केले किंवा भावनिक दबाव आणला तर ती व्यक्ती लगेच बचावात्मक होते आणि तुमच्यातील डिस्टन्स पुन्हा वाढते. पुनर्जोडणीचा योग्य क्रम हा असावा: हलके मैत्रीपूर्ण मेसेज, कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त संवाद साधणे, सकारात्मक आठवणींवर आधारित गप्पा, जुने क्षण आणि आनंदी गोष्टी शेअर करणे, भेटण्यासाठी आमंत्रण. जेव्हा दोघांमध्ये कम्फर्ट आणि ट्रस्ट परत येईल तेव्हाच भेटण्याची तयारी दर्शवणे. या प्रक्रियेत धैर्य आणि संयम खूप महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, ज्या मुलाने हळूहळू मेसेजिंग सुरू ठेवलं, मैत्रीपूर्ण विनोद केले आणि जुन्या सकारात्मक आठवणी जागवल्या, त्याच्या बाबतीत काही आठवड्यातच तिच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. हा खरोखर बदलला आहे का? याच्या बोलण्यात आता कोणताही ताण किंवा दोषारोप नाहीये, म्हणजे हा अजूनही माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहे का? याच बदललेल्या आणि सकारात्मक प्रतिमेमुळे नातं हळूहळू आपोआप जोडलं जातं. नेहमी लक्षात ठेवा, नॅचरल रिकनेक्शन म्हणजे जबरदस्ती इंटरॅक्शन नाही. तुम्ही नातं पुन्हा कशा पद्धतीने जोडता ही प्रक्रिया हळूवार, सहज आणि आनंददायी असावी. हे केल्यावर समोरच्या व्यक्तीचे मन पुन्हा तुमच्यासोबत कम्फर्ट, ट्रस्ट आणि बॉन्डिंग अनुभवू लागते. आणि मित्रांनो, हीच खरी आणि अंतिम पायरी आहे जिथे नातं तुमच्या बदललेल्या सकारात्मक प्रयत्नांच्या आधारावर पुन्हा एकदा बहरून येतं. मित्रांनो, आज आपण पाहिलं कसं 5 मानसशास्त्रीय पायऱ्या वापरून तुमचं हरवलेलं प्रेम परत जिंकता येऊ शकतं. या पायऱ्या फक्त नातं जिंकण्यासाठी नाहीत, तर तुमच्या स्वतःच्या आत्मविश्वासासाठी आणि आयुष्याच्या संतुलनासाठी आहेत. मित्रांनो, प्रेमात घाई केली तर नातं तुटते, पण संयम, योग्य पद्धत आणि पॉझिटिव्ह माइंडसेट वापरल्यास नातं पुन्हा रिबिल्ड होऊ शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.